नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीचं प्रचंड तुफान वादळ वार आहे. याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थी मित्रांना प्रश्न पडलेला आहे की पोलीस कॉन्स्टेबल आणि एस आर पी मध्ये बऱ्याच जणांना कन्फ्युजन असतं. नेमकं पोलीस कॉन्स्टेबल म्हणजे काय, एस आर पी म्हणजे काय, त्यांच्या कामाच्या जबाबदाऱ्या आणि त्यांच्या पोस्टचं स्वरूप काय, सगळे डिटेल्स माहिती जाणून घेणार आहेत. त्यामुळे व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा मित्रांनो. सुरुवातीला पोलीस कॉन्स्टेबल म्हणजे पोलीस विभागात काम करणारा कर्मचारी आणि राज्याअंतर्गत काम करणारा कर्मचारी, तो म्हणजे झाला आपला पोलीस कॉन्स्टेबल झाला. आणि एस आर पी एफ म्हणजे काय, राज्य राखीव दल पोलीस दल म्हणजे काय. एस आर पी एफ चं काम काय असतं मित्रांनो, की जस जशा तुमच्या निवडणुका लागल्या किंवा काही दंगल लागली किंवा काही एमर्जन्सी सिच्युएशन आणली, तर त्यावेळेस एस आर पी एफ जवान हे ऑलवेज सतर्कवर, रेड अलर्टवरच राहतात. त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी नोकरीसाठी जावे लागते, बेस कॅम्प करून राहावं लागते, वेगवेगळ्या जिल्ह्यात त्यांची पोस्टिंग असते. जशी सिच्युएशन असेल, जशी कंडिशन असेल, त्यानुसार एस आर पी एफच्या जवानांना आपलं कार्य बजावावं लागतं. पण आता पोलीस कॉन्स्टेबल म्हणजे काय नेमकं काय, या पोलीस कॉन्स्टेबल <clears throat> साहेबांचा संपर्क डायरेक्ट थेट जनतेशी असतो. यांचं मेन आणि मुख्य काम काय की तुम्ही डायरेक्ट जनतेशी संपर्क करायचा, जनतेची सुरक्षा आणि कायद्याचं पालन करायचं, सुरक्षा जनतेला द्यायची. तसेच काही गुन्हे असतील त्याच्यामध्ये चौकशीला हातभार करायचा, हातभार लावायचा, गुन्ह्याची चौकशी करून कोर्टापर्यंत केस नेण्याचं काम पोलीस कॉन्स्टेबल हे असतं. यांची नोकरी एकाच ठिकाणी स्टेबल असते. म्हणजे कुठे की जसं की तुमचं ठाणे झालं किंवा तुमचं <clears throat> pole Thane असेल, तुमचं पोलीस स्टेशन असेल किंवा वाहतूक विभाग, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी असते पण फिक्स जास्त असते. म्हणजे एस आर पी एफ सारखे एमर्जन्सीला या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात, त्या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात त्यांचीही बदली होते, पण कॉन्स्टंट असते, बऱ्यापैकी स्थिर यांची ड्युटी असते. पण एस आर पी एफ जवानांचं जशी एमर्जन्सी कंडिशन असेल त्यानुसार त्यांना रिमूव्ह करावं लागतं, त्यांचा जॉब चेंज करावा लागतो. ओके, आता एस आर पी एफ चे मुख्य पोस्टिंग, कामाचे स्वरूप, प्रशिक्षण आणि गणवेश, पगार काय असतो पोलीस कॉन्स्टेबलचा काय असतो, तर पगाराचं जर जाणून घ्याल तर एकवीस हजार सातशे पासून एकोणसत्तर म्हणजे जवळपास सत्तर हजारापर्यंत पगार दोघांनाही सेम असतो. पण इथे फरक एवढाच आहे, पोलीस कॉन्स्टेबल जे असतात त्यांना त्या सेवन पे स्केल नुसार पगार पडला जातो आणि एस आर पी एफ ला पण सेवन पे नुसारच पगार पडला जातो. पण एस आर पी ची ड्युटी ही मुवमेंट म्हणजे या ठिकाणाहून त्या ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणी, कुठेही राज्यामध्ये कुठेही इमर्जन्सी होते त्या ठिकाणी असते, त्यामुळे त्यांना कॅम्प बेस्ड ड्युटी असते, जिल्हा बदली ड्युटी असते, त्यामुळे त्यांना डीए म्हणजे जास्त भेटतो, त्याच्यानंतर ट्रॅव्हलिंग अलाउन्स जास्त भेटतो. असे दोन तीन अलाउन्स आहेत. कॅम्प अलाउन्स तोही त्यांना जास्त भेटतो एस आर पी एफच्या जवानांना as compare to police constable, कारण त्यांची ड्युटी, त्यांची प्रशिक्षण, त्यांचं कार्य त्याप्रमाणे असतं. म्हणून त्यांना दोन चार अलाउन्सेस आहेत ते जे की पोलीस कॉन्स्टेबल साहेबांपेक्षा जास्त मिळतात मित्रांनो. ठीक आहे, आता पोलीस कॉन्स्टेबल जर तुम्ही म्हणाल तर त्याची त्यांची ड्युटी एक घराच्या जवळ ही पोस्टिंग पडू शकते. घराच्या जवळ म्हणजे त्या जिल्ह्यामध्ये किंवा जिथे त्यांचं गाव आहे त्या ठिकाणी त्यांना ड्युटी घेता येऊ शकते. पण एस आर पी एफचं तसं नाहीये. जिथे एमर्जन्सी आले, काही घटना घडली, निवडणूक आल्या किंवा काही दंगल झाली किंवा काही पूर नियंत्रण करायचं असेल, प्रत्येक प्रत्येक एमर्जन्सी कुठलीही कशी असू द्या, त्या ठिकाणी एस आर पी एफ जावे म्हणजे जावेच लागते. पण पोलीस कॉन्स्टेबलना एक स्टेबल ठिकाणी नोकरी मिळण्याचे चान्स जास्त असतात. ओके, आता एस आर पी एफ आणि पोलीस कॉन्स्टेबल याच्यामध्ये नेमकं पोस्ट चांगली कोणती, आता हे कशावरून कन्सिडर करायचं? ज्या लोकांना फिरायची सवय आहे, ट्रॅव्हलिंग करायची सवय आहे आणि आपला जोश एक एमर्जन्सी म्हणजे इतिहासात नोंद होत असते अशा घटनांमध्ये, जसं तुमचा पूरही असू द्या, दंगल असू द्या, निवडणूक असू द्या किंवा इतर कुठल्याही गोष्टी असू द्या, इतिहासात या गोष्टीची दखल घेतली असते आणि तिथे एस आर पी एफ जवानांना कंट्रोल करायचं असतं त्या परिस्थितीवर. म्हणून ज्यांना जोश आहे त्यांनी एस आर पी एफ select केलेलं कधीही बेस्ट. पण ज्यांना स्थिर जॉब पाहिजे आहे, घरापासून जवळ पाहिजे आहे, ड्युटी हवर्स स्पेसिफिक लिमिटमध्ये पाहिजे आहेत, म्हणजे जे गव्हर्नमेंटचे नियम आहेत आठ तास, बारा तास किंवा चोवीस तास, त्यानुसार पोलीस कॉन्स्टेबल हे चांगलं आहे. आता तुमचं पॅशन काय आहे याच्यावरती डिपेंड आहे की तुम्ही पोलीस कॉन्स्टेबल मध्ये रुजू होणार की एस आर पी एफ. पण सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये पंधरा हजार प्लस पोलीस भरती सुरू आहे. तुम्ही फॉर्मही भरले असतील, अभ्यासाची तयारी सुरू असेल, पण बऱ्याच विद्यार्थी मित्राच्या मागच्या लास्ट व्हिडिओमध्ये कमेंट्स होता की S R P F police constable नेमकं कुठलं चांगलं आणि कशामध्ये फॉर्म भरायचा किंवा काय करायचं, त्यामुळे हा कंपॅरिझन व्हिडिओ बनवला आहे. पण कुठलंही पोस्ट घ्या, एस आर पी एफ घ्या किंवा पोलीस कॉन्स्टेबल, इथं तुमचं करिअर सेट आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्हाला शासकीय सेवा करण्याचं एक सौभाग्य मिळत आहे आणि जनतेची सेवा करण्याचं सौभाग्य मिळत आहे. कारण पोलीस म्हटलं की जनतेच्या मनामध्ये सुरक्षा असते, जनतेला कुठल्याही प्रकारची भीती नसते. आयुष्यामध्ये कुठल्याही काही प्रसंग घडला तर सामान्य माणूस असू द्या, राजकारणी माणूस असेल किंवा भूतलावर कुठलाही व्यक्ती माणूस असू द्या, तो पोलीस प्रशासनाच्या मदतीला त्यांच्याकडून मदतीची अपेक्षा असते. ज्यावेळेस त्यांना पोलीस बांधव मिळतात त्यावेळेस त्यांना एक सुरक्षिततेची भावना मिळते. म्हणून एस आर पी एफ join करा किंवा पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी कुठलीही पोस्ट जॉईन करा, जनतेचं प्रेम असणार आहे, तुमची इतिहासात नोंद होणार आहे आणि एक सर्वात म्हणजे तुमच्या वडिलांचं नाव तुमच्या छातीवर कंटिन्यू राहणार आहे, जेणेकरून तुम्हाला फील प्राऊड मुवमेंट आहे आणि एक देशाची सेवा करण्याचं सौभाग्य तुम्हाला या मानवरूपी जीवनामध्ये मिळणार आहे. म्हणून ही पोस्ट लवकरात लवकर जॉईन करायची. ज्यांचं वय नसेल किंवा त्यांचं स्वप्न असेल ज्या विद्यार्थी मित्रांचं, त्यांनी यासाठी अतोनात प्रयत्न करायचे आहेत. कारण व्हॅकन्सी किंवा ओपनिंग हे महाराष्ट्र शासन प्रत्येक वर्षी दोन वर्षाला, तीन वर्षाला किंवा वर्षातून एकदा बऱ्यापैकी ओपनिंग करत असतं. जसे की दोन हजार पंचवीस मध्ये पंधरा हजार प्लस जागेंची त्यांनी ओपनिंग केलेली आहे. त्याच्यामुळे बऱ्याच पंधरा हजार प्लस विद्यार्थी मित्रांचं करिअर सेट होणार आहे. म्हणून ह्या भरतीचा, ह्या संधीचा आणि ह्या कंपॅरिझनचा पुरेपूर अभ्यास करा, तुमचं पॅशन फॉलो करा आणि या भरतीला तुम्ही फॉलो करा. तर मित्रांनो, याच्यामध्ये काही डाऊट असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर भेटूया नवीन व्हिडिओत नवीन अपडेट सोबत, नवीन कन्सेप्ट सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, राम राम.